फार अभिमान वाटतोय की देशामध्ये जी इंग्रजांच्या विरुद्ध क्रांती आपल्या हिंदुस्थानानं सुरू केली आणि त्याची सुरुवात पुण्यामधनं श्रीमंत भाऊसाहेब रंगारी यांनी स्वतः साकारलेली ती मूर्ती आहे. आणि त्या काळामध्ये सार्वजनिक गणेशोत्सव सुरुवात करत आपल्या हिंदू बांधवांना, समस्त हिंदुस्थानातील नागरिकांना एक आवाहन केलं की आपला जो गणपती बाप्पा आहे तो फक्त मोदक खाणारा आणि आशीर्वाद देणारा नाही, तर असुरांना फाडणारा आहे. ती मूर्ती आपण आवर्जून दाखवा. आणि त्या असुरांना जर आपल्या बाप्पा फाडू शकतो तर आपण आपल्या देशावर जे परकीय आक्रमण करते, आक्रमण करताय त्यांना सुद्धा पळवून लावू शकतो. हा संदेश त्या काळामध्ये श्रीमंत भाऊसाहेब रंगारींनी दिला. आणि माझी विनंती आहे की घराघरात सुद्धा जे गणपती बाप्पा बसतात ना, ती ही श्रीमंत भाऊसाहेब रंगारींनी साकारलेली जी मूर्ती आहे ना राक्षसांना फाडणारी, ती मूर्ती घराघरात बसली पाहिजे. म्हणजे पुढच्या पिढीला अन्यायाविरुद्ध लढण्याची एक प्रेरणा भेटेल. हा अत्यंत म्हणजे ऑर्गेनिक अशा पद्धतीने साकारलेली मूर्ती आहे. मला सांगितलं सेंद्रिय की 100 वर्ष होऊन गेले तरी सुद्धा ती मूर्ती अत्यंत व्यवस्थित आहे. मी श्रीमंत भाऊसाहेब रंगारींचा वाडा पाहिला, एका क्रांतिकारक किती जागरूक असू शकतो त्या पद्धतीने तो वाडा साकारलाय. त्याला भुयार घर, बैठकीच्या व्यवस्था, शस्त्र लपवण्याच्या व्यवस्था. आणि त्या काळामध्ये ही क्रांती श्रीमंत भाऊसाहेब रंगारींनी सुरू केली. लोकमान्य टिळकांनी त्यात मोठ्या प्रमाणात भाग घेत सार्वजनिक गणेशोत्सव घराघरात पोहोचवला आणि आपला हिंदुस्थान स्वतंत्र झाला. आपले या श्रीमंत भाऊसाहेब रंगारी आता मित्रमंडळाचे सध्या उत्सव प्रमुख जे आहे ते पुनीत दादा बालन, ते सुद्धा ज्या त्या काळामध्ये श्रीमंत भाऊसाहेब रंगारींनी ज्या गरजेच्या भूमिका होत्या त्या घेतल्या आणि आज 2025 मध्ये अत्यंत गरजेची भूमिका पुनीत दादा बालन घेताय की आपला उत्सव जो गढूळ होतोय त्याच्यामध्ये काही लोक उत्सवाला वेगळं स्वरूप देण्याचा प्रयत्न करताय. जसं उदाहरणार्थ आवाच्या सव्वा डीजेचा आवाज लावायचे, नको ते गाणे वाजवायचे आणि आपणच आपल्या हिंदू धर्माचं नाव खराब करायचं. त्या सगळी जी प्रथा पडायला लागली त्या प्रथेला सुरुंग लावत यंदा पुनीत दादा बालन यांनी आवाहन केलं की डीजे मुक्त गणेशोत्सव आपण करूया. सुरुवातीला थोडी टीका झाली, कारण चांगली गोष्ट जेव्हा आपण समाजात आणतो सुरुवातीला टीकाच होते, पण नंतर सगळ्यांच्या लक्षात आलं की पुनीत दादा महत्वाचं बोलताय, कामाचं बोलताय. आणि मला समजलं की पुण्यातल्या अनेक मित्रमंडळांनी, नावाजलेल्या मित्रमंडळांनी पुनीत दादा बालन यांच्या त्या आव्हानाला साथ दिली आणि डीजे मुक्त गणेशोत्सव आपल्याला पाहायला भेटतोय. त्यामुळे फायदा असा झाला की आपले पारंपरिक जे वाद्य आहे, ढोल असतील, ताशा असतील, टाळ मृदंग असेल, लेझिम असेल, त्या सगळ्या कलागुणांना वाव भेटला. मला एका डीजे वाल्याने विचारलं, बाबा आमच्या पोटावर काय पाय देत, आमच्या पोटावर का पाय देत आहे? मी त्याला म्हटलं, बाबा तू पण ढोल ताशा पथकात ये, कोण तुझ्या पोटावर पाय देतंय? आपल्या संस्कृतीचं जतन करूया, आपली संस्कृती पुढे नेऊया. पुनीत दादांना खूप शुभेच्छा दिल्या पाहिजे, त्यांच्या या समाज उपयोगी उपक्रमांचं आपण स्वागत केलं पाहिजे. आणि हिंदुस्थानातील घराघरात श्रीमंत भाऊसाहेब रंगारींनी साकारलेली ही राक्षस फाडणारी मूर्ती घराघरात बसवली पाहिजे. गणपती बाप्पा.
Jai Shriram.
Jai Shriram.